Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खमण ढोकळ्याचं प्रीमिक्सपासून त्याला प्रॉपर बनवायचं कसं आणि ती रेसिपी अगदी झटपट कशी तयार होते हे सगळं सांगणार आहे. तर चला, याचं प्रमाण आधी प्रीमिक्ससाठी काय काय घ्यावं लागतं ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, आधी मी इथे तुम्हाला किलोप्रमाणे सांगते, त्यानंतर मी वाट्यांचंही मेजरमेंट केलेलं आहे. कारण लास्ट टाईम एका व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं तेव्हा तुमचं म्हणणं होतं की सगळ्यांच्या घरी काही मोजमापचा काटा नसतो, त्यामुळे वजनवर काही घेता येत नाही. सो मी वाटीने पण जे आहे ते प्रमाण काढून आणलेलं आहे. तर मी अशी तुम्ही कुठल्याही प्रकारची वाटी घेऊ शकतात आणि त्याच्या मेजरमेंटनुसार जे आहे तुम्ही पुढचं सगळं जे आहे ते साहित्य घेऊन घेऊ शकतात. तर मी इथे ना एक किलो तांदूळ घेतलेले आहेत आणि पाऊण किलो जे आहेत ना मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर दीडशे ग्रॅम प्रत्येकी म्हणजे दीडशे ग्रॅम मुगाची डाळ आणि दीडशे ग्रॅम मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. आणि हे स सेम प्रमाण जर आपण वाटीने घ्यायचं म्हणलं ना तर त्यासाठी आपल्याला आठ वाटी तांदूळ लागतात आणि त्यानंतर साडेपाच वाटी जी आहे ती चण्याची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी उडदाची डाळ अशाप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. आता मी तुम्हाला डायरेक्ट माझ्या माहेरी आणलेलं आहे, कारण मी एक महिन्यापूर्वी प्रमा हे जे प्रमाण होतं ना ते बनवून आणलेलं होतं. तर काय करायचं, सगळ्यात आधी जे तांदूळ आहेत ना ते थोडे म्हणजे धुवून घ्यायचे त्यांना आणि छान कापडाने पुसून फॅनखाली जे आहेत ना ते वाळवून घ्यायचे. म्हणजे त्यावर जे थोडंफार काही जसं बोरिक पावडर वगैरे लावलेली असते, असं काही केमिकल लावलेलं असेल तर ते सगळं निघून जातं. आणि धुतल्यानंतर तांदूळमध्ये जी अशी म्हणजे त्याची चुरी पण होते आणि जरा फुलून पण जातो तो, त्यामुळे अजून जे आहे ते खमण आपलं छान बनतं. पर्टिक्युलर माहेरूनच खमणचं प्रीमिक्स आणण्यामागचं रिझन हे आहे की आमच्याकडे अशी छोटीशी चक्की आहे, त्यामुळे माझं येणं जाणं चालू असतं किंवा भाऊ वगैरे येणार असेल किंवा मग मम्मी वगैरे आली तर मग ते माझ्यासाठी ते प्रीमिक्स जे आहे ना ते अशा पद्धतीने घेऊन येतात. आणि घरातलं संपायच्या आधीच माझ्याकडे खमणचं प्रीमिक्स असतं आणि हे किती क्विकली बनतं हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेलच. तर ना दळून घेताना आता तुम्ही नॉर्मल गिरणीवर पण जाऊन जे आहे पीठ दळून घेऊ शकतात. सगळं प्रमाण आपण व्यवस्थित घेऊन गेलो की फक्त त्यांना एवढंच सांगायचं की खूप बारीक जे आहे ते दळू नका, थोडं असं दरदरीत जे आहे त्याला दळून द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये थोडे बारीक जे आहेत ना असे म्हणजे आपला बारीक रवा असतो ना त्यापेक्षा थोडंसं बारीक आपण म्हणून घेऊ शकतो. इथे मी तुम्हाला दाखवते हातावर कशा पद्धतीने जे आहे ते आपल्याला दळून घ्यायचं आहे ते, म्हणजे थोडं त्याच्यामध्ये जे आहे ना असं चरचरीत राहिलं पाहिजे ते, म्हणजे ते छान त्याची कणी जी आहे ना ती फुलते मस्त खमणचं आपण बनवताना. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, मी इथे जे तांदूळ यूज केलेत ना तर ते रेशनमध्ये जे तांदूळ मिळतात ना गावाकडे मी ते यूज केलेले आहेत. आता या व्यतिरिक्त मी दुसरे कुठलेही ट्राय केलेले नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला सांगू शकत नाही की तुम्ही इंद्रायणी म्हणा किंवा बासमती हा तुम्ही ट्राय करून घेऊ शकतात.
पण जर मला असं वाटतंय तुम्ही एखाद्या लोकल दुकानावर जर गेले ना, किराणा दुकानावर, तर तिथे तुम्ही त्यांना राशन रेशनचे तांदूळ म्हणून सांगू शकतात किंवा जाडवाला जो ज्याच्यामध्ये थोडी जास्त अशी घाण असेल ना, अशा पद्धतीचा तांदूळ जो आहे तो तुम्ही प्रेफर करून घेऊ शकतात. मी अगदी कन्फर्म नाही आहे, पण रेशनचा तांदूळ सांगून जर तुम्हाला इझिली दुकानदार देत असेल तर मग तुम्ही तो घेऊन घ्या, कारण तो जाड पण असतो आणि त्याचंच खमण खूप छान बनतं. तर इथे आमचं असं दळण्याची प्रोसेस जी होती ती चालू होती. सगळ्या डाळी अशा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, वेगवेगळ्या घेऊन आपल्याला दळायच्या नाही आहे, मिक्स करूनच दळायचं. म्हणजे ते पीठ जेव्हा निघतं तेव्हा आपल्याला प्रॉपर जे आहे ते मिक्स करून जे आहे ते पीठ मिळत असतं. आणि त्यानंतर एक बारीक चाळणीने जे आहे ते चाळून घ्यायचं. आता यानंतर मी तुम्हाला जे काही यामध्ये खाता सोडा म्हणा किंवा मग जे साखर मीठ वगैरे टाकायचं आहे ना, त्याचं प्रमाण मी तुम्हाला चमचीने किंवा वाटीने सांगू शकत नाही, कारण ते मोजूनच घ्यावं लागेल. ते थोडं अवघड पण होतं, कारण चमचीने थोडं कमी जास्त झालं, चमचीमध्ये किती काय येतं त्याच्यावरती डिपेंड असतं आणि मग ते प्रमाण चुकू शकतं. म्हणून मी तुम्हाला ग्रॅममध्ये जे आहे ना हे सगळं प्रमाण सांगणार आहे. साखर इथे मी दीडशे ग्रॅम घेतलेली आहे, मीठ ऐंशी ग्रॅम घ्यायचं आणि लिंबू सत्व जे असतं ना म्हणजे सिट्रिक ॲसिड आपण ज्याला म्हणतो ते साठ ग्रॅम घ्यायचं. आणि खाता सोडा असतो बघा, त्याचं डायरेक्ट पॅकेट पण मिळतं साठ ग्रॅमचं. जसं माझ्याकडे हे टाटाचं जे आहे ना खाता सोड्याचं पॅकेट होतं तर ते साठ ग्रॅमचं होतं, त्यामुळे तुम्हाला त्याला मोजायची गरज नाही. अदरवाईज तुम्हाला हे सगळं जे आहे ते मोजून घ्यावं लागेल. पण हे एक परफेक्ट जे आहे ना म्हणजे याचं मेजरमेंट आहे. तुम्ही जर एक किलो तांदूळ आणि बाकीचं सगळं त्या प्रमाणात जर घेतलं तर एवढं मी जे तुम्हाला सांगते हे अगदी परफेक्ट होतं. खारट पण होत नाही, गोड पण होत नाही आणि अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे. पण जर तुमच्या घरामध्ये जास्त खारट खायची सवय असेल तर मग तुम्हाला ते कमी होईल, अदरवाईज हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि काय करायचं, हे जे सगळं साखर म्हणा, मीठ म्हणा, खाता सोडा किंवा लिंबू पावडर हे सगळं आपल्याला जे आहे ना मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे आणि चाळणीने असं चाळून घ्यायचं, म्हणजे एखादा मोठा दाणा जरी राहिला तर तो चाळणीच्या खाली काही जाणार नाही आणि प्रॉपर गाळून जे आहे ना पूर्ण बारीक पावडरच त्याच्यामध्ये मिक्स होईल. हे सगळं गाळून झाल्यानंतर अजून एक काम करायचं, एकदा सगळं हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा गाळणीने गाळून घ्यायचं. म्हणजे होईल काय की हे सगळं ना सगळ्याकडे जे आहे ते व्यवस्थित पसरेल आणि कुठेही असं कमी जास्त होणार नाही, कारण आपल्याला एकचदा असं मोठ्या पातेल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ शकतो. याला प्रत्येक वेळा मिक्स करणं काही पॉसिबल होत नाही आणि एकचदा छान मिक्स झालं की मग जेव्हा आपल्याला बनवायचं असलं तेव्हा अगदी आपण पटापट चमचीने घेऊन जे आहे जेवढा पाहिजे आपल्याला आपण तेवढं घेऊ शकतो, मिक्स करायचं टेन्शन नसतं. त्यामुळे छान एकजीव असं जे आहे ना हे मिक्स झालं पाहिजे. हे प्रीमिक्स बनवताना ह्यावेळी आमच्याकडून एक चूक झालेली आहे, ती म्हणजे आम्ही घरची हळद यामध्ये मिक्स केली. कारण घरची आपण म्हणजे घरून दळलेली हळद जी असते ना ती पूर्ण असं बारीक पावडर झालेलं नसतं, त्यामध्ये थोडे बारीक बारीक कण जे असतात ना ते राहून गेलेले असतात, त्यामुळे ते पुढे खमणमध्ये कसे दिसतील हे मी तुम्हाला दाखवेलच. पण तुम्ही ट्राय करा की तुम्ही जी मार्केटमध्ये मिळणारी अगदी पावडरवाली हळद असते ना ती तुम्ही दोन चम्मच यामध्ये मिक्स करून घेऊ शकतात.
चला फायनली आपल्याकडे प्रीमिक्स रेडी आहे आणि आता त्याला बनवायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. इतका क्विक हा असा ब्रेकफास्ट आहे. जस्ट एक तुम्हाला एक्झाम्पल म्हणून सांगते मी. माझ्याकडे ना म्हणजे सकाळी उठल्यावर असं होतं सगळ्यांकडेच बघा, एक उपीट आणि पोहे हे दोन गोष्टी सोडल्या ना की आपल्याकडे झटपट असा ब्रेकफास्टचा ऑप्शन काहीच नसतं. कधी कधी असं होतं की रात्रीच्या वेळेला आपल्याला खूप कमी भूक असते, असं वाटतं की काहीतरी करावं, पण पोहे खायला जीव होत नाही आणि उपीट पण किती खायचं, म्हणून ना तुम्ही रात्रीच्या वेळीसुद्धा छोट्या भुकेसाठी हे खमण बनवून खाऊ शकतात. चला आता मला ऑप्शन मी तुम्हाला खूप दिलेले आहेत, आता बनवायचं कसं हे मी तुम्हाला सांगते. तर मी इथे कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे आणि एक जाळी त्यामध्ये ठेवली जेणेकरून त्याच्यावर मी असं स्टीलचं ताट ठेवू शकते. तुमच्याकडे खमणचं छान भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये जे आहे बनवून घेऊ शकतात. आणि त्याला जे आहे ना मी थोडं ऑइल लावून घेतलं जेणेकरून खाली चिटकायला नको. आता बघा मी इथे एक वाटी प्रीमिक्ससाठी एक वाटी पाणी घेणार आहे. हे एकदम परफेक्ट असं जे आहे ना म्हणजे मेजरमेंट आहे, जेव्हा आपण खमण बनवायला घेतो तेव्हा. पण एखाद वेळा प्रमाण आपलं तेव्हा चुकू शकतो पाण्याच्या बाबतीमध्ये. म्हणजे बघा कधीतरी असं होतं आपण एखादा तांदूळ घेतला आणि तो नेहमीप्रमाणे आपण क्वांटिटी घेतो, नेहमीप्रमाणे त्यामध्ये पाणीही टाकतो, पण असं होतं की तरीही त्यामध्ये असं वाटतं आपल्याला खिचडी बनल्यावर की अरे यामध्ये अजून पाणी टाकलं असतं ना तर अजून थोडी फुलली असती आणि अजून खिचडी बनली असती. तशा पद्धतीचा जर तांदूळ निघाला तर मग आपल्याला थोडी तिथे जी आहे ना ती गफलत होऊ शकते. मग त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही जेव्हा नेक्स्ट टाईम बनवणार, कारण आपल्याला अनुभव येतो की नाही याच्यामध्ये एक वाटीने अजून एखाद घूट पाणी अजून पाहिजे होतं, त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही नेक्स्ट टाईम जे आहे ते पाणी अजून ॲड करून घेऊ शकतात. पण आता सध्या तरी माझ्या बाबतीमध्ये हे प्रमाण अगदी अचूक आहे. म्हणजे जर दीड वाटी बघा मी इथे प्रीमिक्स घेतलेलं होतं आणि दीड वाटी मी इथे पाणी पण घेतलं आहे. दीड वाटीपेक्षा थोडंसं जास्त होतं म्हणून मी वाटीमध्ये थोडं पाणी उर उरवलेलं आहे. म्हणजे जितकं वाटी आपण पीठ घेतलं तेवढ्या वाटीभर आपण जे आहे ते पाणी घ्यायचं. छान मिक्स करायचं, पटपट मिक्स करायचं, खूप इथे टाइमपास करता कामा नये. कारण काय होतं ना सोडा खूप लवकर फुलायला लागतो आणि तो ते म्हणजे त्याच्यातले बुडबुडे कमी व्हायच्या आधीच हे पीठ जे आहे ते ताटामध्ये गेलं पाहिजे. मी गॅस ऑलरेडी चालू करून ठेवलेला होता, मंद आचेवर ठेवलेला होता आणि हे प्रीमिक्स त्यामध्ये मी ओतलं आणि लगेच त्यावर असं झाकण ठेवून दिलं. हार्डली दहा ते बारा मिनिटांमध्ये हे खमण बनून तयार होऊन जातं. सकाळच्या धावपळीच्या वेळी म्हणजे मुलांचा टिफिन आपण जेव्हा बनवत असतो ना, हे तुम्ही म्हणजे एकदाचं खमण टाकलं की तुम्ही दहा बारा मिनिटांमध्ये भरपूर कामं करून घेऊ शकतात. चला आता मी जे आहे ना इथे त्याच्यावर जो तडका टाकायचा असते ना त्याचं प्रिपरेशन करते. आणि हे प्रिपरेशन अगदी मिनिटामध्ये होतं, म्हणजे तुम्ही गॅस बंद केला की मग जरी करायला लागले तुम्ही तरी हे प्री तुमचं जे आहे ना वरचा तडका तयार होऊन जातो. तर मी इथे तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं होतं, त्यामध्ये मी मोहरी घातली, हिंग घातलेला आहे, मिरच्या मी थोड्या कमी तिखटवाल्या बारीक चिरून घेतल्या होत्या, मी त्या याच्यामध्ये घालते आणि त्याच्यानंतर कढीपत्ता असतो तो घातलेला आहे आणि तडका आपला बनून तयार होऊन जातो. हे बघा इथे तुम्ही बघू शकतात अगदी म्हणजे अकरा बारा मिनटं झालेत आणि माझं खमण जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे. चाकू मी त्यामध्ये घालून बघितला तर त्याला काही आलेलं नाही, म्हणजे खमण पूर्ण प्रमाणात शिजलेलं आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं ना की हळदचा जरा आमचा गोंधळ झाला, घरची हळद होती, मग ते बा जे थोडे जाडसर कण असतात ना ते इकडे गेल्यावर मग ते फुलायला लागतात आणि तेवढा मग एरिया जो आहे ना तो असं रेड डॉट जे आहेत ना त्या खमणमध्ये दिसत आहे. मी तर म्हणजे बऱ्याच वेळा मम्मीला सांगते की तू हळद टाकूच नको, कारण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या हळद येतात, त्यामुळे कॉम्प्लिकेटेड नकोच. अगदी विदाऊट हळद थोडा कलर थोडा फेंट असतो खमणचा, पण टेस्ट मात्र सेम असते. आता तो तडका मी याच्यावर सगळं म्हणजे आहे ते सगळं असं तेलाचं जे आहे ना त्यावर सगळ्याकडे पसरवून घेते, म्हणजे प्रत्येक खमणच्या बाईटमध्ये तो तेलाचा तडका जो आहे तो आला पाहिजे. त्यानंतर त्याच्यावर मस्त कोथिंबीर टाकायची, बारीक शेव टाकायची आणि आपलं जे खमण आहे ते इथे बनवून तयार झालेलं आहे. इथे मी तुम्हाला आता दाखवते की किती छान फुललेलं आहे हे खमण. आणि प्रत्येक वेळा असं तुम्ही मेजरमेंटने जर प्रीमिक्स बनवून ठेवलं ना, तीन चार महिने तरी ह्या प्रीमिक्सला काहीच होत नाही. फ्रीजमध्येही स्टोअर करायची गरज नाही, अगदी एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचं आणि बिंदास तुम्ही वापरू शकतात. इथे तुम्ही बघा किती जाळीदार खमण जे आहे ते तयार झालेलं आहे. त्या प्रीमिक्सचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, सो नक्की चेक कराल. आणि तुम्हालाही माझ्यासारखं सकाळचं असं तिसरं छान आणि क्विक ऑप्शन पाहिजे असेल तर तुम्ही हे खमण नक्की ट्राय करून घेऊ शकतात. बनवलंच तर मला कमेंटमधून कळवा की तुमचं कसं बनलं आहे म्हणून. I hope पोहे आणि उपीट सोडून हा तिसरा ऑप्शन तुम्हाला आवडला असेल. चला मग कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.